ठाकूर की देव, नेमकं आडनाव तरी काय? 7 दशकांच्या प्रदीर्घ कारकिर्दीत ज्यांनी 180हून अधिक चित्रपटांमध्ये काम केले असे अभिनेते कोण? जुहू येथे राहणारे पहिले मराठी स्टार कोण? वेळ वाया न घालवता जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरावरती आहेत आर्य मांजरेकर. MahaMTB मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत आपल्या सहज सुंदर अभिनयाने, दिलखुलास स्वभावाने आणि मनमिळाऊ वृत्तीने लाखो प्रेक्षकांच्या हृदयात स्थान मिळवणारे ज्येष्ठ अभिनेते रमेश देव यांचा जन्म 30 जानेवारी 1929 रोजी कोल्हापूर येथे झाला. मराठी सिनेमातील अत्यंत लोकप्रिय अभिनेते म्हणून त्यांची ओळख होती. 180हून अधिक चित्रपटांमध्ये त्यांनी भूमिका साकारल्या आणि त्यांची कारकीर्द जवळपास 7 दशके सुरू होती. त्यांच्या जाण्याने मराठी चित्रपटसृष्टीने एक अष्टपैलू कलाकार गमावला. रमेश देव यांचे मूळ आडनाव ठाकूर होते. त्यांचे कुटुंब राजस्थानच्या जोधपूर येथील होते, पण त्यांचे वडील कोल्हापूरला स्थायिक झाले. वडील न्यायालयीन कामात राजश्री शाहू महाराजांच्या सेवेत होते. अनेकदा रमेश देव यांचे वडील शाहू महाराजांना मदत करायचे. तेव्हा शाहू महाराज हे रमेश देव यांच्या वडिलांना उद्देशून म्हणाले, तुम्ही ठाकूर नाही तर देव आहात. आणि तेव्हापासून खरं तर ठाकूर हे आडनाव जाऊन सगळेजण त्यांना देव या आडनावाने ओळखू लागले. त्यामुळे रमेश देव यांना लहानपणापासूनच कोल्हापूरमधील राजेशाही वातावरणाचा अनुभव मिळाला. रमेश देव यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात 1951 मध्ये पाटलाचा पोर या मराठी चित्रपटातून केली. पाटलाचा पोर, सुवासिनी, झेप, अपराध, सर्जा, या सुखांनो या, आनंद, कसोटी, फटाकडी, जय शिवशंकर, तीन बहुरानिया असे त्यांचे अनेक गाजलेले चित्रपट प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावरती घेतले होते. त्यानंतर त्यांनी मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत आपले स्वतंत्र स्थान निर्माण केले. नायक, खलनायक, विनोदी भूमिका, चरित्र भूमिका अशा विविध प्रकारच्या भूमिका त्यांनी सहजतेने साकारल्या. रमेश देव यांनी मराठीसह हिंदी चित्रपटसृष्टीतही मोठे योगदान दिले. त्यांनी RajeshKhanna सोबत आनंद, खेल खेल में, मेहबूबा, चुपके चुपके यांसारख्या अनेक सुपरहिट हिंदी चित्रपटांमध्ये देखील काम केले. याशिवाय अनेक नाटके आणि मालिकांमध्ये देखील त्यांनी भूमिका साकारल्या होत्या. 2006 साली आलेल्या निवडुंग या मालिकेतील त्यांची भूमिका विशेष लोकप्रिय ठरली. मराठीत त्यांनी अनेक दिग्गज अभिनेत्यांसोबत भूमिका साकारल्या आणि आपल्या अभिनयाने सर्वांना भुरळ घातली. रमेश देव यांनी आपल्या कारकिर्दीच्या सुरुवातीच्या काळातच मुंबईतील जुहू येथे आपले घर घेतले आणि जुहू येथे स्थायिक होणारे पहिले मराठी स्टार ठरले. त्याकाळी मराठी कलाकार मुख्यतः गिरगाव, दादर किंवा परळमध्ये राहायचे, पण हिंदी चित्रपटसृष्टीतही काम सुरू केल्यामुळे त्यांनी जुहू येथे वास्तव्य करण्याचा निर्णय घेतला. रमेश देव यांनी सीमा देव यांच्याशी विवाह केला. सीमा यांचे मूळ नाव नलिनी सराफ.
सीमा देव या खरं तर नृत्यकुशल अभिनेत्री होत्या, परंतु त्यांच्या त्या वाट्याला नृत्याच्या भूमिका फार कमी आल्या. राजाभाऊंचा जगाच्या पाठीवरती हा चित्रपट सीमा देव यांच्या अभिनय कौशल्याचे प्रथम सशक्त दर्शन घडवणारा हा चित्रपट ठरला. रमेश देव आणि सीमा देव हे एक उत्तम कलाकार जोडपे होते. त्यांचे अजिंक्य देव आणि अभिनय देव ही दोन मुले आहेत. अजिंक्य देव अभिनय क्षेत्रात कार्यरत असून त्यांचे मोठे भाऊ अभिनय देव Bollywood मधील चित्रपटांचे दिग्दर्शन करतात. विशेष म्हणजे रमेश आणि सीमा देव यांच्यातील नाते केवळ पती पत्नीचे नव्हते, तर ते एक उत्तम मित्र होते. रमेश देव हे केवळ उत्तम अभिनेतेच नव्हते, तर ते मनमिळाऊ आणि दिलखुलास स्वभावाचे देखील होते. त्यामुळे ऑफस्क्रीनही रमेश देव यांचा चाहत्यांचा वर्ग हा फार मोठा होता. इतकंच नाही तर सिने समीक्षक दिलीप ठाकूर यांनी त्यांच्या आठवणी सांगताना म्हटलंय की रमेश देव आणि सीमा देव यांच्यासोबत घालवलेला प्रत्येक क्षण अविस्मरणीय. ते नेहमीच उत्साही आणि प्रेमळ होते. रमेश देव यांना अनेक सन्मान प्राप्त झाले. त्यांना राजा परांजपे प्रतिष्ठानचा जीवनगौरव पुरस्कार मिळाला. तसेच 2013 साली रमेश देव यांना 11व्या पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. त्यांच्या अभिनयातील सहजता आणि संवादफेक प्रेक्षकांना अधिक भावत असे. 2 फेब्रुवारी 2022 रोजी हृदयविकाराच्या झटक्याने मुंबईत त्यांचे निधन झाले. त्यांच्या जाण्याने संपूर्ण चित्रपटसृष्टी हळहळली. रमेश देव यांचे लाखो चाहते आजही त्यांची आठवण काढतात. त्यांच्या चित्रपटांमधील भूमिका आणि दिलखुलास व्यक्तिमत्व हे प्रेक्षकांच्या मनात सदैव जिवंत राहतील हे मात्र नक्की. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील एक सोनेरी पर्व त्यांच्या योगदानाने अधिक तेजस्वी झाले आणि त्यांचा वारसा कायम राहील यात काही वादच नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.